ऐकते का काजल?
काय?
तुझा एक विचार सांगू का जरा?
काय?
आता बघ, हे असं किती दिवस एकटं राहणार ग? हं?
मग आता काय करायचं?
माझ्या मनात एक विचार आला आहे.
हा.
मी एक माझा फोन झालेला आहे आणि दुपारी आहे ना आपल्याकडे पाहुणे येत आहे.
हा.
हां, जरा बघून घे ना, तुला आवडतं का नाही. हां,
म्हणजे तू बोलून बी घेतलं पाहुण्यांना असं?
अगं मग आता तू सांग बरं, एकट्या बाईचं जीवन चांगलं नसतं, लोक लय बेकार राहता बाई.
हा. आता ज्याला कोणी नसतं त्याचं काय?
तसं नसतं, पण आता मी आहे ना, तुझी बहीण आहे ना, माझ्या हाताने तुझ्या दोन हाताचे चार हात झाले ना.
हा. हा. तू केलंय पण आ- आधीच एक असं आगीतून निघायचं आणि फुफुट्यात पडायचं.
मग अगं स- पाची बोटं सारखे नसतात काजल, ऐक जरासं.
आधीच झालं ते कमी झालं का?
सगळे ब- मी काय म्हणते तुला, पाची बोटं सारखे नसतात आणि चांगले लोक आहे, पोरगा पण चांगला कामाला आहे बरं का.
हम्म, त्यांनी आपल्याला फसवलं. हा का?
तू एकदा बघून घे ना. हं?
बरं बरं.
आता कसं हे बघ, एखादी तरुण पोरगी आपल्या दारामध्ये घर राहिली ना, ते चार लोक कसे राहतात माहिती आहे का?
पण असं नको व्हायला, आगीतून निघायचं आणि फुफुट्यात जाऊन पडायचं परत.
नाही नाही, मी मी आहे ना तुला.
डोक्याला ताण.
नाही, तो चांगला पोरगा आहे, फोन बिन आलाय त्यांचा, येणार आहे.
हा.
तू काय कर माहिती आहे का, साडी बिडी घाल जरासं, आवरून बिवरून.
हा. आता हिच घालेले चांगली.
अगं जरा आवरून घे थोडंसं, थोडंसं आवर ना बाई, असं नाही करायचं, थोडंसं आवरून घे.
नको नको, आवरेले ना आता, काय आवरायचंय? बरं, मेकअप शकअप करायला लागल.
हं, थोडंसं. नाही, मेकअप काय करू नको, साडी बिडी बदल जरासं.
बरे.
हे आपल्या गावा, हे आपल्या गावाकडचं राहणं आहे, तुला शहरात द्यायचं आहे, ते शहराचं मागणं आहे.
नको. हा, मग शहरात द्यायची तर साडी चांगलीच आहे ना माझी.
हां, नाही थोडंसं आवरून घे, चल बाई जा आवर.
हम्म, पाहिलं आता.
हे राहू दे, बाद दळण बिळण सगळं राहू दे.
नाही नाही, मी फक्त घरातलं आवरते आणि काय नाश्ता पाणी करायचंय का त्यांना?
हं? अग- अगं मग थोडे पोहे बे कर ना, आता पद्धत माहिती आहे का, असं काय करते ग, कर थोडेसे पोहे कर.
बरं, चालेल.
आ- आणि चेहरा जरा असा उदास नको ठेवू बघ. काय बाई पोरीचं, हा आता हे असं झालं, मग दुसरं चांगलं बघतंय तर हिने असं नाही करायला पाहिजे ना बहिणीच्या.
मी काय म्हणतो, आता लई येणलो आपण, कसं असं होतोय ना, उरकून घ्या आता.
हां अरे पण मला का बरं नाही म्हणते हो? त्याला दुसऱ्याला सुद्धा नाही म्हणते आता.
काय काय झालं का
हं? ते ते पहिलीच पहिले ना जास्त आपला बोबाटा करून दिला ना, त्याच्यामुळे गडबड झाला.
तीच लय कर गेला तिला, सगळ्या गावगाव टपतो.
हा ना, तिनं काय केलं माहिती का, डायरेक्ट फाशी केली ते दिली होती म्हणे मला.
हां, ती दर गावात लग्नाला कार्याला समाधान म्हणजे प्रत्येकाला गिरी का तिकडं दहा पाच लोक गोळा करून सांगू दे तिथे, मग लय जाते.
हं? हा, आयला म्हणूनच पाच पन्नास लोकांना सांगतेस ते. लई इज्जत घातली होती ना. हां, काय करायचं मग आता?
आता पाहू आता एवढं.
एवढं ट्राय मारून पण झालं तर झालं, नाही तर मग हं? काय करणार आहे मग, तसेच दिवस काढतो मग काय.
आता येतोय पुढच्या वर्षी कुंभमेळा, आता काय बोलायचं त्याला.
हां आयला काय दाजी तुम्ही पण मग खूप वेळात जाऊ का?
हा,
हं?
आता काय करा,
चल बाई, पाहुणे येणार आहे.
चला येत का रे ना.
हा येच ना काय ते त्याने सांग हे सांगितलं होतं.
हा या या या,
अं, मोठी नाही होत कधी,
होईल ना.
थोडी इकडेच घ्या ना, घ्या थोडी इकडे.
बस बस.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अग, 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 अग. लय खराब रस्ता तुमच्याकडे यायला.
अरे काय गाडी आणली का?
हा, मोटरसायकल आलो.
मोटरसायकल आले का? हा, आता हे रस्त्याचं काम चालू आहे जरासं, आणि कसं जरा आठ बाजूला येतं ना हे जरासं मळ्यामध्ये घर आहे त्यामुळे जरा थोडं.
होय होय, नाही चालूच राहत आता काय ते आमच्या इकडं ना चांगले रस्ते ना, सिमेंट रोड, त्याच्यामुळे अडचण नाही.
हां हां हां. हम्म, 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 हम्म. काय बाकी काय काय करता तुम्ही सध्या आता?
मी शेती करतोय.
शेती करता. आणि दादा हे?
हं?
आमची शेतीच आहे ना, बागायतदार.
शेती शेती.
हां का?
हम्म.
बरं, घरचं सगळं आहे.
उत्तम शेती, मध्यम व्यापार, कनिष्ठ नोकरी.
हम्म.
आम्हाला शेती खूप आवडते.
चांगलं आहे, चांगलं. काय नाव काय त्यांचं?
सामा सामा पाटील.
सम
पाटील करा त्याची
हां का?
सामा रामराव पाटील.
त्यांची बहीण मला दिली.
हम्म.
अच्छा हां. यांचं
दाजी एकुलती एक बहीण होती, त्यांना देऊन टाकेल.
आता कसं आहे बघा.
लय आजी गाजी लग्न केलं तिने माझं.
हम्म, हम्म, हम्म.
असं लग्न केलं तर दहा गावात नावले झालं होतं त्या काळात.
हम्म.
पाच पोतीची लापशी बनवली, पाच पोतीची लापशी.
बा
हं?
हे चांगलं आहे. ठीक. एक सांगायचं म्हणजे कसं माहिती आहे का, आता आपल्या काजलचं म्हणजे माझ्या बहिणीचं लहान आहे, पहिलं झालं होतं, त्या लोकांनी फसवलं, त्याने एवढा तिला त्रास दिला, हे केलं सगळं हे केलेलं आहे, बरोबर. हां, माझी बहीण आहे, माझी बहीण आहे.
तुमची बहीण आहे का? अच्छा अच्छा अच्छा.
तर तिचं आहे ना असं झालेलं आहे की तिला माराजोड करायचं आलं, तिला त्रास दिलेला आहे, त्यामुळे तिचं कसं झालं की कोणत्याही पुरुषावर तिचं मनच नाही आता, नाही का करायचं म्हणून नाही, उ उदास मन झालं तिचं.
उदास म्हण झालं उदास.
तर मग
मन मन तर खरं माझं बी नाही हो, माझ्यासोबत असंच व्हायले.
आता मग तेच म्हणलं की आता तिला मी कसं राजी केलंय की बाई एकटी इथं कसं आहे बघा, माझा पण तर नवरा आहे घरामध्ये सगळे, बहिणीकडे राहणं हे चांगलं नाही, हे कसं आहे चार लोक बघणार बोलणार, बरोबर आहे का नाही?
मग तुम्हाला नवरा आहे बा?
हां, मग तिला म्हणलं बाई तुझं एक हाताचे दोन हात करून देते मी, तू तुझ्या घरी राहा म्हणून. हां, फक्त आपल्याला पोरगा चांगला पाहिजे, तिला त्रास नाही झाला पाहिजे बस.
नाही नाही, हाय ना, हाय हाय लग्नाला नाही नाही म्हणतो आता. मी उभारणी दिली जास्ती, म्हणलो बाबा करून घे. तो त्याचा पुढच्या वेळेस चालला होता नाशिकला कुंभमेळ्यामध्ये,
नाही ना. हां हां हां.
हम्म.
मला संन्यास घेऊन टाकतो डायरेक्ट.
मग काय,
नाही नाही, कशाला असं करायचं आहे ना, आता व्यवस्थित आहे, फक्त तिला तुम्ही फक्त समजून घ्या बस, आमचं एवढंच म्हणणं आहे की कसं जे पहिलं घडलं ना, हे बघा, जे पहिलं तिच्या संग घडलं ना ते परत नको, मला एवढंच म्हणायचं आहे.
चला हा म्हणले समजून घेऊ ना. नाही नाही, तसं काय होणार नाही, तसं काय होणार नाही.
हां काजल ये ग बाई. खूप लाडात वाढलेली पोरगी होती माहिती आहे का, माझ्या वडिलांनी खूप तिचं चांगलं जोरात लग्न वगैरे सगळं करून दिलं होतं. ये बाई बस.
लाडात वाढेल बघा, सात फूट आहे.
तिथं लयच वाढेल.
हा मग लाडात वाढेल लाडात,
हा का?
म्हणजे
तेव्हा ना लाडात वाढली ना,
हा म्हणलं लय वाढेल बा असं, हाईट बीट चांगली आहे असं.
हे बघ, हा पोरगा आहे, बघून घे, त्याचा मोठा भाऊ आहे.
नंबर लागेल का?
भाऊ नाही दाजी.
दाजी, मोठे दाजी तिचे, बघून घे व्यवस्थित बघून घे. हां, आणि बघ आता तुला एकच सांगते मी, पहिलं जे घडलं ते झालंय, तर आता तसं काय होणार नाही.
हम्म.
त्यांनी हमी दिलेली की बाबा मी तिला नीट सांभाळेल म्हणून, आणि तू पण
पण मग त्यांची बी पहिली बायको कशाहून गेली बा असं?
आता ते
झालं ते काय तर होत राहत, जसं तुमचं झालं तसं आमचं झालं. लय बदनामी केली त्या बाईनं आमची, लय बदनामी केली.
घरोघरी मातीच्या चुली, घे समजून जरासं.
ते ना बाई त्यांना काही वीस टकले मोठे, दोन अडीचशे गाड्या ऊसाच्या जात्यात,
हम्म, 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 हम्म.
हम्म.
सात आठ दहा एकर त्यांनी दराकाचा बाग लावले, तांबाट्याचं क्षेत्र आहे, कांद्याचं क्षेत्र आहे, आणि दीडशे दोनशे माणूस आहे त्यांना का हाताखाली.
हो. हा.
काय ना माझं मनच नाही, उगाच आगीतून निघायचं आणि फुफट्यात पडायचं असं नको व्हायला.
नाही नाही फुफट्यात पाणी टाकून थंड करू आपण त्याचं.
नाही दाजी मूड नसेल तर मग जाऊ द्या.
नाही काय ना उगाच.
नाही नाही नाही, असं नका करू, थांबा जरा, सांगते ना ती, थोडं तिचं मन नाराज आहे, थोडं तिला ब- हे करते ना मी, सांगते.
बरं बरं.
हे बाय आता ते पाहुणे असे म्हटले, आता त्यांची इच्छा नसेल म्हणून ते बोलले ना.
नाही त्यांचं म- मन नाही मूड नाही म्हणले होते, बळजबरी गोडे बसून माझ्या नाही येत ना, त्या नाही येत.
हे बघ तुझ्या हे लय त्यांच्या संग पण तसं घडले म्हणून ते तसं होतंय.
हो.
स- समजून घ्यायचं एकमेकाला. हा, तुला पण गरज आहे आणि त्यांना पण गरज आहे, आणि जोडायला जोडा हा पाहिजेलच, हे लक्षात घे. बाई एकटी जीवन जगू शकत नाही.
ते सगळं खरंय, पण उद्या उठून परत पहिले पाड पंचावन्न व्हायला नको.
मग नाही तसं काहीच होणार नाही आता. आहे ना दाजी, आहे ना त्याचे मोठे.
आता बे कबे चालू करायची डायरेक्ट, तर मोरचे पंचावन्नचा पाडा सोडून द्यायचा.
हम्म. मी तर म्हणतो उलट एबीसीडी पासून सुरू करू.
हां
बिंदास.
आमचं बघा एवढंच म्हणणं आहे आम्हाला, बघा सोन्या चांद्याचं आणि बंगल्या गाडीचं काहीच नाही, तिला फक्त सुख पाहिजे बस, आमचं एवढंच म्हणणं आहे बघा बस.
काय कमी काय कमी एका महिन्यामध्ये ती वाकून चालन.
अहो तिला सुख देईल मी, तुम्ही टेन्शन नका घेऊ, तिला लय सुख देईल. हा.
म्हणजे
दागिने.
सोनं जर घातलं ना टाकी नाही वाकून चालशील.
हा.
नाही मला दागिने नको काय नको, पण माणूस ना.
प प- ए बोय ए, मी काय होतं पाच किलो हार खाऊन टाक,
हा
या बा मला सोनं ना पैशाच्याच नाही, मेन ना माणूस चांगला पाहिजे. सोनं नाण्याचं काही एवढं हे नाहीये.
आमच्या अपेक्षा तीच आहे.
कपडे काढ,
अहो माणूस तर चांगला राहिला ना.
चांगला आहे मी.
कपडे काढ.
काय हे?
नाही थांबा जरा, थांबा.
दाय दाय तुम्ही म्हणते ना.
नाही नाही तुम्हाला माणूस चांगला पास आहे.
नाही थांबा जरा, थांबा. नाही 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 थांबा जरा, असं नाही, असं नाही.
अहो चांगलं म्हणजे का असं चांगलं बघतात का?
मग
मग तुम्ही म्हणा माणूस
त्याचा स्वभाव, त्याचा मन, त्याच्या सगळ्या गोष्टी, हे काय असं काय
नाही त्याच्या बाबतीत हा एक नंबर, त्याच्या बाबतीत एक नंबर.
त्याच्या बाबतीत आमचा
माणसं आहे?
थांब थांब जरासं.
गाव गॅरंटी देईन त्याची गाव.
हा.
हां तर मग नाही नाही ताई काय म्हणे माणूस चांगला पाहिजे पाच आहे, मग आता पाहू घे म्हणलो काय चुक
आणि आम
हा.
आहे.
आता हे बघा त्यांनी एकमेकाला पाहिलंय, बरोबर आहे.
हं.
हा, आता याच्या पुढचं आहे ना एकमेका दोघं जण सांभाळून घेतील, आपण फक्त करून द्यायचं आहे बघा, आपलं काम फक्त काय जोडा बसून द्यायचा बस.
बरं मी काय म्हणतो स्वयंपाक पाणी वगैरे सगळं येतं ना?
हा,
अहो आधी लग्न व्हायले सगळं येतं मला.
नाही नाही बा पहिल्या नवऱ्यानं काढून दिले मग काय बा.
जाऊ दे, नीट उत्तर द्यायचं, राहू दे.
विचारता.
हो पण मग तरी विचारलेलं कसं बरं राहतं माहिती आहे का, शंका मनातली शंका काढून घ्यायची असं.
सांग ना काय होतंय, एवढं चिडत नको जाऊ ना, थोडं शांत हो ना जरा, रिलॅक्स हो.
हा.
हा
हा, चष्मा काढलं दिसतं का यांना?
हा नाही चष्मा काढला जे नाही दिसत, कारण ना मी सोळा वर्ष सर्व्हिस केलेली आहे आधी
हा मग दिसतं ना
हा का?
कॅम्प्युटरवर, त्याच्यामुळे मला
ते
बरं बरं.
चष्मा आहे.
थोडं बारीक अक्षर थोडंसं
जे आहे ते आहे, परत उद्या उठून तुम्ही म्हणाल नको असं आहे म्हणून आता लगेच बोलून.
हा का? हम्म. नाही त्याला आपल्याला चष्म्याचं काय करायचंय?
आणि आमच्या नवरदेवाला अंड्याचं फॉल आवडतं, अंड्याचं फॉल खात होतो.
काय
म्हणजे काय
आवडत तुला मिरची?
मिरची
म्हणजे काय?
मिरची खातो बस, मिरची जास्त खातो असं.
म्हणजे तुमच्याकडं अच्छा,
अंड्याचा फॉल,
नवीन मिरची, हिरवी मिरची म्हणता का?
काय मला पण
अंडे नाही का ते टाल बरं फेकी त्या
तर फला
अंड्याचे टरफळ खाता का?
पाहायला आवडते, खायला नाही हो.
अंडा नाही खा.
फॉल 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 ते चटणी करू नाही पापडाची मिरची खाते ना, पापडाची मिरची करू तशी
आ ते हा
आता ना बरं बाई, झाल्यावर तुला शिकवतील ते, तसं
त्याला आवड.
हा काय सांगत बस तुम्ही दाजी एवढं
करून घाल बस.
नाही नाही सांगू तुला ते बरं.
बारीक मध्ये.
नाही सवय जाऊ दे, माहिती पडू दे सवय काय काय आहे, काय काय
मी काय म्हणतो तुम्हाला पापड चटणी ब- बनवते का?
येते तिला सगळं येतं करता.
मग थोडं चुरमळून द्यायचं त्याला काय.
अहो तिला सगळं करता, सगळं गुण आहे तिच्या अंगामध्ये.
हा म्हणजे ते अंड्याचा चुरा करून द्यायचा,
हा
हा हा चुरा.
हा असं,
बस.
टरफल्याचा चुरा करायचा ते
हा
हा असं.
खाता. बाय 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 वेगळंच दिसतंय काहीतरी.
नाही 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 त्याला तेच आवडत, अंडी नाही फेकून देतो तुम्ही.
पण तुला एक सांगते, तुला मुलगा आवडला ना? खरं सांग, आवडला ना?
आता अजून मी तर काही सांगत नाही बाई.
अगं
बाई याच्यावर आमच्या गावातल्या जवळजवळ शे दीडशे पुरी फिरी आहे, पण त्याच्या त्याने एका पुरी वर तोंड करून पाहिले.
हा नको गावातली नकोच अजिबात, गावातली नको मला.
गावातली. अगं फिदा म्हणजे त्याला स्थळ आले असं, तू लगेच म- हे नको करू, त्याला स्थळ आलेले असतील.
हा हम्म
नाही मी फिदा असल्यावर मग करून घ्यायचं होतं असं नाही.
नाही नाही नाही,
नाही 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 नाही.
बायको गेल्यापासूनही ना त्याला पावणे तीनशे मागणी येऊन गेली, पण तो म्हणा माझ्या मनासारखी नवरी भेटली तर मी करेन तर करणारच नाही.
हम्म हो पण दाजी मला ही पोरगी आवडली बरं का.
हं, चांगले चांगले स्वभाव चांगला आहे, गुण चांगले आहे.
हो हा
आणि ती लाडात वाढेल, लाडात वाढेल, ते महत्वाचं आहे.
हा लाडत वाढेल.
वाढेल किती लाडात.
बरं बरं.
मग शेवटपर्यंत तिचं लाड पण केलेच पाहिजे. कसं आहे बघा, पहिला असं झालं आम्हाला, पहिला आम्ही चटका बसलेला आहे आम्हाला,
नाही नाही
अहो तिचा पाय जमिनीवर टेकू देणार नाही.
हे लक्षात घ्या. चालेल ना.
मग जमिनीवरच चालावं लागतं ना.
नाही म्हणजे अहो चप्पल घेईल म्हणजे एकदम मस्त अशी आलाद्री ठेवेल बा असं.
अगं मन मोकळेपणा करणारे पोरगा आहे, मन मोकळं बोलणारा पोरगा आहे
पण बिना चप्पलचं कोण चालतं?
हा मग
तू, असं नको करू, मस्करीमध्ये बोलतात ते.
मी काय तो त्याच्या ऑलरेडी पंधरा गाड्या फिरायला कायला बाय पाय चालून नाही तुला.
हा जमिनी पाहिलं का चालायचं म्हणजे पहिलेच बा,
ओलेडी म्हणजे कोणती ओलेडी आहे? अच्छा ते
पहिलेच ग.
पहिलेच पंधरा गाड्या
ओलेडी म्हणणे मग.
अगं
ऑलरेडी बा, ते थोडं शॉर्टकट
हा
म्हणजे पहिले त्यांच्याकडे आहे सगळ्या गाड्या आहे सगळे.
मध्ये बोलायचं ना, इंग्लिश जास्त बोलत.
बरे बघा आता एकमेकाला बघून घ्या, तुम्हाला काय एकमेकाला विचारायचं असेल तर विचारून घ्या.
मला वाटलंय मा
काय आता सगळं झालंय बघा, ते पण नवीन नाही तू पण नवीन नाही.
बोला बिनधास्त, तुम्हाला काय विचारायचं आहे समोर बोला.
बरं मी काय तो तुम्ही माणसात बोलायचं का साईडला जाऊन बोला, त्या लाजू नका गाड्या.
हा
नाही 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 आम्ही इथंच बोलतो.
नाही ती ती म्हणली ना साईडला, तर मी साईडला बी जाऊन
हा
नाही इथंच बोलतो, इथंच बोलतो.
बोलायला तयार आहे.
काय साईडला जाऊन बोलायचं?
हा
जे आहे ते सगळं मोकळं,
नाही बाबा, काय असेल तुमचा प्रश्न तर बरोबर आहे का नाही?
नाही
जे आहे ते सगळं.
हा हा
नाही जा लवकर या. काय झालं आमच्या गावाला आहे ना नवरा बायको अशी ठराठरी चालली होती आणि त्यामुळे तुम्हाला काय बोलायचं या बोलू तिकडं.
हा हा हा
नवरा बायको जसे गेले हानी म्हणूनच करून आले महिन्याला, तर आलेच नाही त्याला करता काय आहे तिकडेच बोला.
हा का? अरे बापरे. नाही मग बोलून घ्या बा, जाऊ द्या. नाही नवरीच तरी असलं आपलं काय म्हणणं नाही ना.
हा म्हणजे हा
नाही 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 इथंच बोला सगळं काय जे आहे समोर समोर इथंच बोलायचं, समोर समोर.
हा नाही साईडला जाऊन. हा असं आहे का?
हा
आहे आम्हाला तर आहे बरं वाटलंय, पोरगा पण व्यवस्थित आहे.
बरं जाऊ द्या. नाव काय आहे पूर्ण?
माझं काजल.
हं? पूर्ण
माझं नाव काजल.
हा
बापच सांगते का नवऱ्याच सांगते?
हा, नवऱ्याचं नका सांगू दे रे, बापच सांगायला लावा ना.
हा मग तेच तर म्हणजे
सांग ना, काजल शिवराम पाटील.
हा ना. अच्छा तुम्ही पाटील आहे का? खायला बरं आहे मग, पाटील पाटील भारी काम झालं बा.
पाटला पाटला समज आला चांगलं आहे.
हा मग हा दाजीमुळं दाजीमुळं.
हे कोणामुळं कोणामुळं समज पडत गाजीमुळं. हां
हो.
सगळं चांगलं आहे, व्यवस्थित आहे, झालंय पसंती. बघा आता कसं काय करायचं पुढचं काय असेल ते.
बरं नवरीला काही करायचं कटाळा नाही ना?
कशाचा?
काम धंदा करायचं कटाळा नाही ना?
नाही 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 सगळं करते, धुणं भांडे काय आमच्याकडे इकडं सगळं शे शेताला.
अहो पण मग ते करायची गरज नाही पडणार.
ते त्यांना का बापा आता ऑलरेडी बाया
हा
मग कशाला विचारिता तुम्ही?
ठेवली तिने.
आपण ते विचारून घेतलं, कधी जर सुट्टी असली तर मग नको प्रॉब्लेम.
नाही, तिला सगळं करायची सवय आहे, तिला सगळं कामं करते ती, काय टेन्शन नाही.
बाई हो बाई, त्यांना आता सध्या सहा बाया ठेवले घरी,
हा
हा
कशाला?
कर कामाला सगळं. हा या बा ऐका, झाडूला वेगळी, धुवायला वेगळी, फरशी
बाण्याला, घर कामाला, स्वयंपाकाला, धुण्याला.
बाई चांगलं झालं ग
पुसायला वेगळी, स्वयंपाकाला वेगळी, बाकीच्या कामाला वेगळी,
बाई,
हम्म.
असं.
चांगलं झालं तुला काही काम नाही करायला भेटलं.
आणि एक तर नुसतं इस्त्रीला ठेवायले, कपडे इस्त्री करायला.
चांगलं आहे बाई, बाई माझ्या पोर चांगलं भेटलं बहिणीला, बाई चांगलं स्थळ भेटलं माझ्या.
हा
बरं मग आता आहे ना
हां
हा
थोडा आठ दिवस मग थांबू आपण,
हं?
नाही एवढं एवढं
बसू आपण.
काय तुला विचार करायचा का अजून?
काय थांबायचं?
तसं नाही का मग आता काय लगेच लाग लगेच उद्या होणार आहे का सगळ्या गोष्टी?
मी तर म्हणतो जट मग पट मग ना.
अगं मग तुझ्या दाजींना मी बोलवते बरं का, सांगते मी त्यांना असं असं स्थळ आलंय, आपण
मी तर म्हणतो असलं असं चला.
हो काही माझे मोठे मेवणे काही विचार विचार करू द्या, माणसं पाहुणे रावळ्याला विचार द्या.
सुपारी हे करून घेऊ. हे यांना येऊ द्या जरासं, येतील यांना मी फोन करते आज रात्री, तुमच्याबद्दल सगळं त्यांना सांगते मी, आणि ते ना तुम्हाला उद्या सकाळी फोन करतील, तुम्ही बोलून घ्या आणि मग पुढचं बघू ना आपण.
हा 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 बरं. हा
नाही लगे कोर्टात जाऊ गेला असतो ना.
हा मग कोर्टातच करून टाकू तसं.
हा करून टाकू बा, नंतर मोठं रिसेप्शन करू.
हा मग तसं करा.
हा मग आमचे दोन पाहुणे तर येऊ द्या ना.
बरं मी काय होतो, तुम्हाला शॉर्टकट करायचं का हाजी गाजी करायची, आम्ही त्याच्या तयारी.
हम्म.
हा तुम्ही जसं म्हणशाल तसं.
ते आता बोलू आम्ही त्यांच्याशी, ते काय म्हणता.
दाजी आले तिचे दाजी येऊ द्या.
या बा तुम्ही ना जाऊन ना खाऊ ना बिजेट करा, डीजी बँड आमचा राहीन,
हो
चालेल, दाजींना विचारते आणि सांगते मग.
नाही नाही बरं का दाजी, खर्च सगळा आपला.
हां
पण त्यांना वरड झेपलं पाहिजे ना आपलं मोठ्या करता नवरदेव.
हं? नाही आपण आपणच करू, आपलाच खर्च सगळा, खर्च आपलाच.
मग तुम्ही खर्च करणार आहे तर तुमचं वराड तुम्हाला झेपल, तुम्ही झेपल.
फक्त ही मुलगी नाही असली अशी उचलून नेऊ.
आमचे ना कमी माणसं हे लक्षात घ्या बरं का, कमी लोक आहे, कारण कसं आहे बघा पहिले ते जास्त झालंय
हं.
आम्ही नाही काय जास्त कोणाला, नाही नाही आम्हाला जास्त काही गाजावाजा नाही करायचं.
नाही तुम्ही जास्त लोक घेऊन या, जास्त लोक घेऊन या.
बरं मी काय म्हणतो, तसं काय असेल ना तुम्हाला पाच पन्नास लाख जरा पाठवून देतो.
हा हा
नको नको एवढं पाच पन्नास नाही आणायचे आम्हाला.
आमचं कसं आहे
लोक काय खाऊन जातील आणि मागून येणार लई बँड
हा
पहिलं असं झालंय ना, त्यामुळे आम्हाला काय करायचं आता चर्चा करायची नाही, आम्हाला हे थोडंसं हेच करायचं, कारण की आम्ही पहिले लय मोठं केलं
वाजवत बसतील, त्यामुळे आम्हाला काही जास्त कोणाला बोलवायचं नाही. हम्म.
हं.
एक काम करू,
आणि तो खोटा वासा निघाला.
काय?
माझ्या डोक्यात आले लग्न हाजी गाजीच करावं लागेल ना.
हा हं.
नाशिक रोड पासून आहे ना सिन्नर पोहतोय ना, रेल्वे रोडच बनवून घेऊ डायरेक्ट, रेल्वेच बनवून वराड.
हं. हं.
आई, किती श्रीमंत मागं.
नाही नाही गाडी लावून घेऊन खायला रेल्वे बनवायची, याला खर्च वाढवायचा रे कामटा.
हा का,
लक्झर आहे ना, शे दोनशे लक्झर लावून टाकू.
चला
हा
तुम्हाला काय लोक बोलवायचे लो बोलवा, आमचे काय येणार नाही जास्त.
तुमचे लोक किती बोलायचे ते बोलवा, आमचे लोक कमी येतील.
हा
आम्हाला फक्त कसं थोडक्यात आटपायचंय, तुम्हाला काय पूर्ण करायची तुमची इच्छा ते करू शकता.
बा ऐकून घ्या आता तुमच्या पद्धतीनं तुम्ही करा. आता आमच्या नवरदेवाला काय घ्या द्यायची आशा नाही, तुम्हाला काय एखाद दोन गाड्या द्यायच्या तर तुम्ही देऊ शकता, आमच्या आम्ही काय तोंडाने मागते नाही.
हा हा हा
गाड्या घ्यायच्या म्हणजे गाड्या द्यायच्या म्हणजे असं.
माणसाच्या माणसाच्या माणसाच्या
आता तुम्ही तेच माणसं तुम्ही आणणार आहे, मग आम्ही काल गाड्या देणार आहे?
हा
नाही नाही तुम्ही चुकून आणा ना.
अच्छा, आम्हाला जेवढे लागेल तेव्हा आम्ही आणू असं सांगितलं.
आमचं कसं आहे बघा, देणं घेणं काहीच नाही बरं का, आपलं पहिलं सांगून ठेवलेलं बरं पाहुणं, देणं घेणं आपलं काहीच
नाही नाही, आम्हाला काही पाहिजे बी नाही.
काय आहे?
नाही,
आम्हाला फक्त मुलगी द्या तुम्ही, मुलगी.
हा,
बस आमचं तेवढंच इच्छा आहे. कसं आहे, आम्ही पहिलं सगळं देऊन बसलेलो आहे आणि त्याचा आम्ही खूप तोटा खाल्लेला आहे आणि
हम्म.
नाही नाही
फसवलं फसवलं.
आमची पोरगी आम्ही बसवली, फसवेगिरी झाली आमच्या संग,
अच्छा,
बर
त्यामुळे फक्त एक नारळ आणि आम्ही आम्हाला पोरगी देऊ बस.
बरं मी काय होतो, एक टेप आणा ना, मुटक्याचं माप घेऊ म्हणजे मग ते लिक निकस करायला लागेल ना की.
कशाला
नेकलेससाठी
नाही ते करा तुमचं, तर मग कसं करायचं?
जाते माहित राहत, सोनार माहित राहत,
नाही, त्याला माप माप नाही लागत त्याला, सोनार बरोबर करून देतो,
हां
सोनार माहिती आहे दादा, आपलं सोनार हुशार आहे ना.
सोनार करून देतो. हां
तिला एक दिवस बोलून घे ना असंच फिरत फिरत.
नाही नाही कसं म्हणजे शोभली बाई नवरी
येतो मी तुला एक दिवस घ्यायला.
कुठं
म्हणजे दागिने करायला न्यावं लागतील ना.
अगं ते मग
ते तुमच्या पद्धतीने करा, कशाला घ्यायला आले.
नाही, पण आली म्हणजे कसं एकदम असं फेस टू फेस.
बाई डाग घाला आम्ही काय कसं कारण नाही तुम्ही म्हणले ना एक कानातले बघा
अगं ते मंगळसूत्राची डिझाईन वगैरे बोलत असतील.
हा, तुला पसंतीचं घेऊ ना डायरेक्ट.
चालन चालेल.
कानातले ना आम्ही अर्धा अर्धा किलोचे करू पण ते कानाचे आपले बाई.
नाही नाही नाही, छोटेच करा, बारीक करा, कसं
हा मग
हां काय मग
आहे तुमचे कान आधीच
हा
अर्धा किलोचे किलो तुला ती उ- मान उचलायची नाही वर.
पहिले झाले.
तेच ना मग.
बरं काही नाश्ता पाणी थोडंसं काय घेता का?
नाही नको
नाही
हां
घे ना, आम्ही समन झाल्याशिवाय नाही, समन झाले नंतरच.
थोडंसं
पण आता पोहे बनवले, चला खाऊन घ्या.
समज आले.
नाही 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 खात नाही.
नाही नाही पोहे पोहे खाणारे माणसं का ते?
हा हा, पोहे नाही खात नाही.
ते दगडी पोहे खा, दगडी पोहे.
हा,
म्हणजे
म्हणजे
निबर पोहे राहते.
हा द दगडी पोहे काय
हो का? नाही आपले नायलनचे पोहे, साधे
नाही ते
चांगले
पोहे
नाही, ते नाही
नाही नाही नाही
चला ना.
साधे पोहे खाऊन
साधे नाही, नाही
नाही नाही
घ्या थोडेसे,
ते नाही.
नाही ते क
हा
बनवले आता.
ते कधीच खाल्ले नाही आजपर्यंत
नाही नाही
बरं थोडा चहा तर घ्या आता, आले
त्यांनी कधी नाही. चार चार
नाही, चहा चहा
आल्यापासून तर.
नाही चार नाही.
तर तोंड पाहत, चहा तर पाहतच नाही आम्ही.
चहा पण नाही.
आम्ही एकदा नवरी पाहायला गेलो नवरी,
हम्म.
हा
तर तो घ्यायचा दूध
हम्म.
हो.
दूध घ्यायचं ना, आता तिकडे कुठं दूध भेटत आहे?
हा
तर आम्ही ना पिकअप केली, पिकअप म्हैस घालून नेली होती.
हा
जाऊ द्या ना, आलं का आम्ही चहा पेलो का त्याला म्हैस पिळून द्यायचो.
हा
अरे बाप, बाईले चांगलं भेटलं सर.
आमचं लय अवघड काम आहे.
हो.
काय चांगलं.
अगं चांगलं आहे सगळं. बघा आमच्या मा
तुम्हाला खोटं खोटं सांगितलं, आम्ही मोटरसायकल नाही येईल, आमची गाडी येईल होती मोठी, ती आम्हाला सोडून गेली.
बापरे, नाही चांगलं झालं.
हा, आता काय ते. हम्म.
बरं जाऊ द्या आता, जे आहे ते आहे.
हम्म.
आता आम्ही मी माझ्या मेवण्याचा विचार घेतो, आम्ही बोलतो बसतो, मग तुम्हाला उद्या कळवतो.
तुम्हाला कळवतो आम्ही,
बर बर,
हं, मी काय म्हणतो
तुम्हाला फोन करतो आम्ही.
चालेल चालेल.
अं, तुमच्या नवऱ्याचं बोटाचं माप द्या ना.
माझ्या नवऱ्याचं का बरं?
अंगठी
अंगठी त्याला.
नको नको, दाजी घेणार नाही काही, आम्हाला नाही आवडत, आमचे माणसं नाही,
नाही आता आम्हाला काहीच, आमचे बघा हाऊस आहे ना, पहिल्या लग्नात सगळी झालेली हाऊस.
बरं, तू यांच्या बोटच माप द्या.
आम्हाला कोणाचं काहीच नको.
नाही
अंगठी अंग अंगठी नाही
नाही त्यांच्या
नाही नाही काहीच नको आम्हाला,
घेणार का? ये ये घेते का?
माझे बी ऑलरेडी आहे दोन दोन.
काहीच घेत नाही ते.
ये नाही घेते म्हणते.
नाही आमच्यामध्ये घेतच नाही बघा, तसलं काहीच नाही आमच्यामध्ये.
पण आता आम्ही द्यावं कोणाला, जाऊ दे, आपण दान करून देऊ.
फक्त तुम्ही आमच्या
हा
हा अहो एवढा मी काय म्हणते, एवढा पैसा वायफळ करण्यापेक्षा
आमच्या पोरीला न्या, सुखाने ठेवा, बस एवढंच म्हणणं आहे.
हम्म.
गोरगरिबाला दान करा,
नाही, दान
मी काय म्हणतो,
हे करा,
करू, दान करू.
ये- एक बाड डोक्यात आयडिया आली.
कशाला?
काय
गोर गरीबाला दारू कधी भेटली का आजपर्यंत?
नाही, आपण टँकर उभा करू.
खायची पद्धत आहे ना. ए- एक एकाला दोन दोन तीन तीन कोट.
अहो कशाला टँकर? लोकांचं दारू पिऊन का पोट भरणार आहे का?
तसं नाही बाई, उड्या मारते लग्नामध्ये आनंद
हा
अहो लग्नात काय, त्यापेक्षा धान्य त्यांना दान करा, खायच्या प्यायच्या
होईल त्यांना.
जाऊ दे
गोष्टी दान करा.
बरं चला, नवरी म्हणते ना धान्य.
काजल, ऐक, त्याची इच्छा आहे तर जाऊ दे, करू दे, आपलं काय
काय दारू
नाही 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 नाही, ती म्हणते ना धान्य, धान्य तर धान्य, चला धान्य करून देतो.
करायचंय, करू दे त्यांची इच्छा.
नाही म्हणतो तर एक एक दोन दोन क्वार्टरी एक एक बिस्किटचा पुडा दिला असा गरीब.
पण ते नाही म्हणते, तिला नाही आवडत ना.
बरं झालं का तुमचे प्रश्न विचारून झाले?
दाजी ना.
हा नाही, राहू दे, बसू द्या ना, बरं वाटतंय ना.
तिला पाठवू का मग आता आतमध्ये? हा चहा पाणी बघू द्या जरासं काहीतरी चहा वगैरे तुमच्यासाठी काय.
बोला ते विचार विचार. हा नाही, चहा तर आम्ही घेणारच नाही.
मग तुम्हाला सांगितलं ना त्याला म्हैस संग वापरायला लागायची.
हम्म.
जेव्हा तो चहाचा आंबर आला का त्याला म्हैस द्यायला पिळून.
काय माहिती का, जो दूध आहे ना, माझ्या दुधासाठी एक सेपरेट म्हैस आहे,
हम्म. बापरे,
दु- दुसऱ्या दूध दूध पित नाही तो त्याच म्हशी पित.
एक सेपरेट म्हैस आहे. हा, पेल तर त्याच म्हशीचं पेल.
आणि मेली मग काय करायचं
सोन्यावरनं पिवळं झालं तुझं.
हा
ती?
मग दुसरे आहे ना तयार करून ठेवलं राहते ना.
मग तिची पाडी बाई
हा,
बाई असं नको लाल हे हे असे कोणचे बी लाड नको
कुठं जर का
नाही
पाहिजे.
हो कुठं
लाड नाही, लाड नाही, ठेप ठेप तेवढी सोय.
कुठं
माणूस गरीब राहिला नाही एक वेळ चालतो, एवढ्या बडायक्यावाला नको बाई.
हा, नाही बडायकाचा नाही विषय.
काय गरीब माणसाला जीव प्रेम माया राहतो, पैसा राहतो ना तो पैशाचेच बाप्पारे दाखवितो.
नाही त्याला माया नाही, लय माया त्याला.
अहो लय गरीब आहे मी.
हा म्हणून सांगते, पैसा राहिला का माणूस पैशाचेच बाप्पारे दाखवितो.
नाही नाही, स्वभावानं लय गरीब, लय गरीब.
हे आम्ही लय पहिलं फसलोय, आम्ही आगीत नाही ना आता बाहेर पडलोय, हे लक्षात घ्या.
तुमच्याकडे एवढा पैसा असेल ना तर मला काही मग करायचं नाही.
हा पैशानं मोठा आहे, पैशानं मोठा पण माणूस ना लय गरीब.
बरं जाऊ द्या, त्यांना खरं सांगा बरं का, आम्ही खरंच गरीब आहे, आमच्यासारखे गरीब आमच्या गावात बी नाही.
सांग
आम्हाला फक्त काय पाहिजे बघा, आम्ही श्रीमंत ना काय खाऊन
खाऊन पिऊन दोन टायमाचं
हा, खाऊन पिऊन सुखी आहे.
पिऊन बस बस.
आणि घरदार पाहिजे. मी म्हणते ना तुम्ही एवढा पैसा घरात पाहिजे.
बाई दोन टाइम नाही, दोन टाइम नाही तीन टाइम खाय, दुपारी जेवण आहे.
हा हा
तुम्ही असे
वाटलं
हा, दुपार.
भप्पारे मारू नका, जे आहे ते खरं सांगा.
असतं तुमच्या शेतामध्ये आमची पोरगी काम पण करेल, हे लक्षात घ्या. जोडीने काम पण करणारी पोरगी माझी, बस.
बरं तुम्हाला गरीब पाहिजे ना, गरीबाची मी काय टेन्शन नाही घेऊ.
बरं काय करू, ते बंगले ओपून टाकू आणि छोट्याला घर बनवून टाकू.
हम्म. हा
अहो बंगले नका बापू, पण जे आहे खरं ते सांगा. हे बप्पारे
खरंच आहे ना का?
तेच आहे ना मग, तेच आहे ना मग.
बिप्पारे मारू नका. काय लोक आजकाल याला भाळून जाता, फसून जाता. आम्हाला परत फसायचं नाही, आम्ही आधीच एकदा फसलोय.
नाही नाही, आहे तेच आहे.
हा, फसवेगिरीचा प्रकार नको आता, एवढंच बोलायचंय.
बरं जाऊ द्या, आपण असं करू, ते बाय सगळ्या काढून टाकू.
हम्म.
हा, अं, सामान कमी करून टाकू, म्हशी बिशी सगळं कमी करून टाकू.
हा
जाऊ दे, जे एकाच गाईचं दूध पित जाऊ सगळे.
चालेल चालेल
चालेल ना, तुम्ही माहिती तसं.
चला मग नाश्ता करा.
चला.
हा नाही, नाश्ता नाही.
नाही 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 आम्ही दगडी पोहे खातो, दगडी पोहे.
हा, दगडी पोहे नाश्ता चालेल.
तुम्ही नाही तर पोहे.
तुम्ही खाऊन घ्या आता, आता खा, दुपारी खा, तुम्ही पोटभर खा.
हां
आम्ही उद्या कळवतो मग तुम्हाला.
बर,
पाय पड ना दाजींच्या, पाय पडू द्या ना दाजी, पडू द्या ना.
नाही काय नाही काय नाही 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 कोणाच्या पाय पडून नाही आजपर्यंत पाय
आम्ही पाया नाही पडले,
असं कुठं झालं?
अगं पण पहिल्यांदा आलं पडू द्यायचं
पाया नाही पडले.
नाही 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 लग्न झाले, लग्न झाले,
असतं. हा
हम्म. लग्न झाले पडल.
बरं चालेल.
लग्न झालं.
मग तुमचं आता काय नाही ना, सगळे सगळं प्रश्न वगैरे सगळे झालेत ना?
हा हा हा, झालं झालं.
हां
पोरगी पसंत आहे ना?
ते पोरीला विचारा नवरदेव पसंत आहे का?
बर काय ग?
आता उद्या सांगाल ना मी.
हा आता ती जरा समोर सांगायला लाज वाटत, जरा थांबा जरासं.
त्याने मी तर लगेच सांगितलं नवरी पसंत आहे म्हणलं. लाज येते का?
फोन करू सांगा.
बर बर.
हा फोन करून सांगते मी.
बरं तुम्हाला फोटो फोटो काढायचं काय?
हा
काय नाही नाही, जा दे, ती
नाही नाही फोटो नाही.
नाही.
तिची पसंती आली की मग काढू ना.
बरं चालेल, येऊ का ताई मग?
काय पहिलेच काढून काय करते?
हा हा चालेल, मी तुम्हाला उद्या सकाळी कळवते बरं का.
हो चला, हा चला, हो हो.
हा सांभाळून जा बरं का. हा
चल बाई.
अ, तू काय एवढी चिडती, जाऊ दे ना. अगं तुला एवढे श्रीमंत लोक भेटले, तू काय चिडती?
अगं बाई, अगं बाई, पहिला श्रीमंतीचाच भपकारा होता. हे जे घडलं ना हे त्या गोष्टी पायीच घडलं.
अगं पण पोरगा चांगला आहे, पोरगा तुला सुखात ठेवल.
बरं बघू ना आता, चाल ना लगेच.
तू हा म्हण आणि नाराज नको होत जाऊ, कळालं का?
नाही ओ चाल.
आता खुशी नाही करायचं. हा चल.